AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईबाबांच्या पुण्यभूमीत अयोध्या तीर्थक्षेत्रावरून आलेल्या श्रीराम मंगल अक्षदा कलशाचा पूजन कार्यक्रम श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप या ठिकाणी पार पडला. त्यानंतर कलशाचे पूजन करून कलश समाधी मंदिरात साईभक्तांना दर्शनाकरिता ठेवण्यात आला. यावेळी महंत रामगिरी महाराज, सरलाबेट केंद्रीय सहमंत्री विश्व हिंदू परिषद दादाजी वेदक तसेच श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, कारसेवक, शिर्डी ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद, त्याचबरोबर बजरंग दल शिर्डी शहर, दुर्गा वाहिनी व समस्त शिर्डी ग्रामस्थ या सर्वांच्या संयुक्त विद्यमानानं आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न होत आहे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीनं व त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद बजरंग दल शिर्डी.
AVP न्यूजसाठी राहुल फुंदे, शिर्डी.